नमस्कार मित्रांनो, मी smitamutha पुन्हा एकदा आपले स्वागत करते आपल्या कवितेच्या सिरीजमध्ये. आज आपण ऐकणार आहोत कवी mangeshpadgaonkar यांची एक कविता ashipaakhareyeti. ऐकूया तर मग. ashipaakhareyeti आणिक स्मृती ठेवूनी जाती, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती, ashipaakhareyeti. चंद्र कोवळा पहिला वहिला, चंद्र कोवळा पहिला वहिला, झाडामागे उभा राहिला. जरा लाजुनी जाय उजळणी काळोखाच्या राती, दोन दिसांची नाती. फुलून येता फूल बोलले, फुलून येता फूल बोलले, मी मरणावर हृदय तोलले. नव्हते नंतर परी निरंतर, नव्हते नंतर परी निरंतर, गंधित झाली माती, दोन दिसांची नाती. हात एक तो हळू थरथरला, हात एक तो हळू थरथरला, पाठीवर मायेने फिरला. देवाघरातील समई मधुनी, देवघरातील समई मधुनी, अजून जळती वाती, दोन दिसांची नाती. कुठे कुणाच्या घडल्या भेटी, कुठे कुणाच्या घडल्या भेटी, गीत एक मोहरले ओठी. कुठे कुणाच्या घडल्या भेटी, गीत एक मोहरले ओठी. त्या जुळल्या हृदयांची गाथा, सूर अजूनही गाती, दोन दिसांची नाती, दोन दिसांची नाती. कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.